गेल्या 2 दिवसात मुंबईत झालेल्या पावसासंदर्भात खोट्या चित्रफिती प्रसारित झाल्याबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाराजी व्यक्त केली असून प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वृत्तांकन करावं असं आवाहन केलं. माध्यमांमधील स्पर्धा आणि टीआरपीचा हव्यास यामुळे खोट्या बातम्या प्रसारित करणं, त्या माध्यमातून जनतेला त्रास देणं कितपत योग्य आहे असा सवाल त्यांनी केला आहे. मुंबई विमानतळावर कालच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याच्या चित्रफिती काही माध्यमांवर दाखवल्या जात होत्या. मात्र ही चित्रफीत डिसेंबर 2023 मधली मिचॉंग चक्रीवादळावेळची चेन्नई विमानतळावरची असल्याचं पुराव्यानिशी त्यांनी दाखवून दिलं. माध्यमांनी जनतेला जागं करण्यासाठी आणि प्रशासनाच्या चुकांवर बोट ठेवण्यासाठी जरूर काम करावं, मात्र खोटेपणा करू नये, जनतेला वेठीला धरू नये असं त्यांनी म्हटलं आहे.